बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी ही मागील काही दिवसांपासून तुफान चर्चेत आहे. त्यामध्येच पोलिसांनी अनेक टोळ्यांवर थेट मकोका अंतर्गत कारवाई केलेली आहे. आता वाल्मिक कराड याच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीला पोलिसांनी मोठा दिलासा दिलेला आहे. बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर एकच खळबळ उडाली आणि बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी राज्यभर चर्चेत आली. मागील काही दिवस बीडमधील मारहाणीचे अनेक धक्कादायक व्हिडिओ पुढे आले. पोलिसांनी गुन्हेगारांच्या मुसळ्या आवळण्यासाठी अनेक टोळ्यांवर मकोका अंतर्गत थेट कारवाई केली. परळी तालुक्यातील सहदेव सातभाई यांच्यावरील खुनाच्या प्रयत्नानंतर बीड पोलिसांनी मोठी कारवाई करत वाल्मिक कराडच्या कट्टर समर्थक असलेल्या रघुनाथ फडच्या टोळीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत थेट मकोका लावला. वाल्मिक कराडचा समर्थक गोट्या गीते याच्यावरही मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. आता पोलिसांनी मोठा निर्णय घेत चक्क रघुनाथ फडच्या टोळीमधील 7 जणांपैकी 5 जणांवरील मकोका काढलाय. वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून ओळख असलेला आणि मागील काही महिन्यांपासून फरार असलेला गोट्या गीते याच्यावरील मकोका काढण्यात आला. रघुनाथ फड टोळीवर सहदेव सातभाई यांच्या खुनाच्या प्रयत्नाचा आरोप होता. मात्र या प्रकरणाला वेगळे वळण लागल्यानंतर या टोळीतील 5 जणांवरील मकोका काढण्यात आला आहे. गोट्या गीते, संदीप सोनवणे, जगन्नाथ फड, विलास गीते आणि बालाजी गीते या 5 जणांवरील मकोका रद्द करण्यात आला. मात्र पोलिसांनी अजून 2 जणांवरील मकोका रद्द केला नाहीये. काही दिवसांपूर्वीच गोट्या गीते यांनी रेल्वे पटरीवर बसून एक व्हिडिओ तयार केला होता. त्याने म्हटले होते की आम्हाला बदनाम करण्याचे काम सुरू आहे, वाल्मिक कराडवर खोटे आरोप केले जात आहेत. या दरम्यान त्याने जितेंद्र आव्हाड यांच्यावरही आरोप केली होती. हेच नाही तर माझ्या जीवाला काही झाले तर त्याला जितेंद्र आव्हाड जबाबदार असतील, असे त्याने म्हटले होते. पोलीस मागील काही दिवसांपासून गोट्या गीते याच्या शोधात होती. मात्र गोट्या गीते हा पोलिसांच्या काही हाती लागला नाही. तो सोशल मीडियावर व्हिडिओ तयार करून शेअर करताना दिसला. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.